ठाण्याच्या विवियाना मॉलच्या फॉर्च्यून हॉटेलमध्ये मुंबईतील जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीच्या सेमिनारला उपस्थित एरिया सेल्स मॅनेजर महिला रोशनी हिचा विनयभंग जनरल सेल्स मॅनेजर सुशील शुक्ला यांनी केला आहे. सदरची घटना 20 एप्रिल 2024 रोजी घडली आहे. याबाबत वर्तकनगर पोलीस ठाण्यात 20 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस कारवाई करत नसल्यानं तक्रारदार महिलेनं ठाणे पोलीस आयुक्तांना निवेदन दिलंय, तर राज्य महिला आयोगाचाही दरवाजा ठोठावलाय. तक्रारदार 42 वर्षीय महिला रोशनी राहणार बोरिवली पूर्व परिसरात राहत असून ती जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीमध्ये मागच्या 9 महिन्यांपासून एरिया सेल्स मॅनेजर म्हणून काम करते. कंपनीचं सेमिनार वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विवियाना मॉलमधील फॉर्च्यून हॉटेलमध्ये 19 एप्रिल ते 21 एप्रिल दरम्यान भरवण्यात आलं होतं. कंपनीच्या माध्यमातून तक्रारदार महिलेलाही उपस्थितीचं आमंत्रण होतं. त्यानुसार 20 एप्रिल रोजी महिला सेमिनारकरता उपस्थित होती. त्याचवेळेला सेल्स मॅनेजर सुशील शुक्ला यांनी तक्रारदार महिलेला पहिल्या माळ्यावर बोलावून म्हणाले की तू म्हणशील ते करीन, तुला माझ्यासोबत हॉटेलमध्ये यावं लागेल. त्यावर आक्षेप घेतात शुक्ला म्हणाला, तुला अर्धा तासांची मुदत देतो, विचार करून सांग, तुला कंपनीत काम करायचं की नाही, असं बोलून तो निघून गेला. सदरचा प्रकार तक्रारदारानं तिच्या मानलेल्या भावाला सांगितला. तसंच तक्रारदारांनी त्याची तक्रार कंपनीच्या व्यवस्थापकांकडे गेली. दरम्यान 20 एप्रिल रोजी वर्तकनगर पोलीस ठाण्यात तक्रारदार महिलेनं विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. मॅनेजर शुक्लाला या प्रकरणात अटक करून चौकशी करावी याकरता तक्रारदार महिलेनं हायकोर्टात धाव घेणार आहे.
आरोपींनी जी बेल घेतलेली आहे ती कॅन्सल करण्यासाठी आम्ही उच्च न्यायालयामध्ये धाव घेणार आहोत. त्याचबरोबर आम्ही राज्य महिला आयोगाकडे देखील तक्रार केलेली आहे की जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी हे जे अशी जी लोकं आहेत, अशी जी पुरुष मंडळी आहेत जे त्यांच्या अधिकाराखालील ज्या काही महिला आहेत त्यांना सेक्शुअली हॅरस करतात, त्यांना पाठीशी घालत आहे. त्या अनुषंगाने आम्ही राज्य महिला आयोगाकडे देखील तक्रार केलेली आहे आणि त्याबाबत राज्य महिला आयोग हे त्यांची उचित कारवाई करत आहे.